नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर ते पन्हाळा रस्त्यावरती असणारं, ऑलमोस्ट मला वाटतं कोल्हापूरपासून 7 किलोमीटर असणारं हे ठिकाण जे आहे जोगेश्वरी मिसळ. तर इथं आपण बघायचं आहे मिसळ कशी आहे आणि मिसळ आतमध्ये जाऊन बघूया. त्यासोबतच इथं जे खाणारे लोक आहेत, जे मिसळचे प्रेमी लोक आहेत, त्यांच्याकडून थोडीशी त्यांची प्रतिक्रिया वगैरे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की मिसळ कशी असणार आहे. चला तर या माझ्या पाठीमागे. व्हिडिओला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. काय नाव तुमचं?
दाखणे पृथ्वीराज राजेंद्र.
कुठून आलाय?
बीड.
कशी आहे मिसळ?
चांगली आहे.
काय मस्त आवडली?
आवडली.
तुमचं नाव काय?
विशाल.
कशी आहे मिसळ?
एक नंबर.
हे ठिकाण कुठं आहे, याची वेळ कशी आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुमचं नाव कसं? रोहन. आणि हे मिसळ जी इथं चालू आहे त्याची टायमिंग किती असते?
आपलं सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजता.
सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आहे. आणि ह्याचा पत्ता कसा येतोय?
आपला ज्योतिबा फाटा आहे ना, आपण जिथून ज्योतिबाला वळतो वरती, तिथं त्याच्या कॉर्नरला केरली.
केरली, केरली गाव. जसं की सांगितलं, हे केरली गावामध्ये आहे ज्योतिबा फाटा.
फायनली मित्रांनो, मिसळच्या ठिकाणावरून आपण तर बाहेर पडलोय, जी होती जोगेश्वरी मिसळ. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली जी माहिती होती ती जोगेश्वरी मिसळ संदर्भात होती. त्यानंतर तुम्हाला सगळ्या खाणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया वगैरे सगळ्या या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टींची माहिती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली. तर आता फायनली एवढं सांगेन की कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. या ठिकाणी जर तुम्ही हा व्हिडिओ पोचायच्या अगोदर येऊन गेला असाल किंवा इथली चव घेऊन गेला असाल तर ती गोष्ट कमेंट सेक्शन खाली मोकळा आहे, ती सांगायला विसरू नका. त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटत राहीन अशाच नवीन नवीन ठिकाणच्या नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.